काही दिवसांपूर्वी मला एका छान स्पर्धेत भाग घेता आला. म्हणजे मी स्पर्धक नव्हती, स्पर्धक होते छोटे बालकलाकार. दादरच्या अमर हिंद मंडळमध्ये आयोजित एकपात्री आणि द्विपात्री स्पर्धेमध्ये ह्यांनी भाग घेतला. मी त्यांच्याबरोबर काही वेळ घालवला. तर आजचा व्हिडिओ त्याच स्पर्धेबद्दलचा आणि मला आवडलेल्या काही खास परफॉर्मन्सबद्दलचा. interschool dramacompetition म्हटलं तर काही गोष्टी आपसूक येतात, जसं पब्लिक फिगर्सबद्दलचं सादरीकरण. लोकमान्य टिळक असून देत, महात्मा गांधी, जिजाऊ, मस्तानी आणि अगदी ती फुलराणीमधला तो फेमस प्रवेश. ह्या स्पर्धेत पण असंच काही होतं. आणि बरं का, या सगळ्यांबरोबर आम्हाला भेटायला आलेले होते आपले लाडके चिमणराव.
हो हो, मी सीटकडे जात असताना त्या बाईच्या पायावर पाय पडला माझा.
सांगताय काय?
ती बाई माझ्यावर रागवे म्हणून मी गेटकडे पळून गेलो. तेवढा तुम्ही माझा लकी ड्रॉचा नंबर पुकारला. हे घ्या, आज मी खूप आनंदित आहे हा. काय काय देणार काय?
अहो ते सांगूच हो, पण चिमणराव.
त्याचबरोबर ह्या चिमुकल्या कलाकारांनी काही गंभीर विषयांवर पण भाष्य केलं आणि त्यांच्या अभिनयातून काही संदेश द्यायचा विचार केला, जसं जेंडर डिस्क्रिमिनेशन, स्त्रीभ्रूण हत्या, अंधश्रद्धा इत्यादी इत्यादी.
मला सांगते ना. माझी आई म्हणाली, माझ्या आजीला ना मध्येच काय होतं कळतच नाही. म्हणजे ते
पोराला गपचूप मंदिरात घेऊन जावा आणि
आई आहे ना लई काळजी घेण्यासाठी.
हो रे, पण आई तर सर्वांची असते.
नाही, तसं काही नाही. माझी आई नाही ना म्हणून.
काय, तुझी आई नाही?
नाही, तेव्हा माणसांनी मला जास्त पॉवरचं इंजेक्शन घालवलं होतं, जे संपर्कात येऊन माझी आई मेली. मी खूप खूप रडलो, पण तरी माझी मदत कोणी केली नाही. मग नंतर मला या प्राणी संग्रहालयात नेण्यात आलं. आई बिना आयुष्य जगणं खूप खूप कठीण आहे.
ह्या स्पर्धेमध्ये मला आवडलेल्या परफॉर्मन्समध्ये एक कॉमन थीम मिळाली, ती म्हणजे संवाद. संवाद असाच एक संवाद होता 5 स्टार कामवाली. ही कामवाली जी उच्चप्रभू घरांमध्ये कामाला जाते. खरं तर आपण
असतात ना, लई येड्याने असतात बाबा. आता बघा, टीव्ही समोर बसून
करतात आणि मुलं ती तिथंच बाल्कनीमध्ये काफी पितात आणि बशा तिथंच बाहेर जातात, झाकझाक करतात, मैत्रिणीबरोबर फिरतात आणि घरी आल्यावर समजा कपडा त्या बेडवर तिथंच. मग अशा सगळ्यांना आपल्यासाठी कामवाली लागते. मग आपला पगार बी तसाच, भांड्याचे 1500, धुण्याचे 1500 आणि लॉन्ड्रीतले कपडे न्यायचे आणि आणायचे 500. घर भाड्याने काय घेता म्हणता ना?
आणि असाच एक संवाद होता एका हताश मुलीचा. अपंगत्वामुळे ती व्हीलचेअरला खिळून बसली आहे.
गोष्ट सांगण्यासाठी वेळ नसतो. खरं तर लहानांना गोष्ट सांगणे हे फ्लॅट कल्चरवाले लोक आहेत ना, विसरून गेले. मला जे काही मिळतं, कळतं, ते या साहित्यातून ज्ञानेश्वरीला ज्ञान मिळते. मम्मी पप्पा, मला गरज आहे तुमची, तुमच्या सहवासाची, तुमच्या प्रेम स्पर्शाची. तुम्ही का समजून घेत, तुम्ही का समजून घेत?
संवादातलं एक पुढचं पाऊल होतं एक लहान मुलगी जी आपल्या आवडत्या पतंगीबरोबर गप्पा मारते. त्या दोघी मैत्रिणी.
तू इकडे ये, तुला जरा फेविकॉल लावते, मग आपण छानपैकी खेळायला जाऊ. हो येतो, पण तू फेविकॉल लावतो ना, खूप धपाटे मारतेस गो माझ्या पाठीवर, लाल लाल करून टाकतोस. घे. अगं अगं किती आता काय ऑपरेशन करतेस की काय? बघ बघ, झाली ना मी बघ.
स्पर्धा बघता बघता एक शनिवार किती छान निघून गेला ते समजलंच नाही. इथे परत जाणवली ती पालकांची तळमळ आणि मुलांची आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्याची जिद्द. एक बाबा होते, ते आपल्या छोटुकल्याला ठाण्याहून दादरला घेऊन आले होते. का तर त्याला ह्या स्पर्धेमध्ये हमखास भाग घेता यावा म्हणून. आणि हे बाबा आपल्या सर्वांसाठी खूप छान काम करतात. ते मुंबईपासून बाहेरगावी रोज लाल परी घेऊन जातात, म्हणजे ST. आणि मुलाला या स्पर्धेत भाग घेता यावा म्हणून त्यांनी खास रजा काढून ते आले होते आणि बक्षीस मिळाल्यावर खूप खुश झाले.
ते एक्झिबिशन होतं ना, मला म्हणजे छोटा बाळ असतात ना अशी, हा असं म्हणजे तसं त्यांच्या टाईपमध्ये मला असं वाटतं की हा कसे होते ते, हा एकदम कॉमेडी टाईप होते. हा.
परफॉर्मन्स होणार आहे. आम्हाला वाटलं नव्हतं, आम्हाला उत्तेजनार्थ मिळेल असं वाटलंच नव्हतं आम्हाला.
मी फर्स्ट टाइम आली आणि माझा अनुभव खूप छान होता. सगळ्यांनी पण.
कसे वाटले हे परफॉर्मन्सेस हे मला कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं तर मला पण हुरूप मिळेल तुमच्याबरोबर असे अनेक व्हिडिओ शेअर करायचा आणि माझे व्हिडिओ पण इम्प्रूव्ह करायचा. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मी पण आता खेळते. बाय.